या ठिकाणी उपस्थित मराठी साहित्य परिषदेचे अध्यक्ष विद्याताई देवधर, मराठी ग्रंथ संग्रहालयाचे विवेक देशपांडेजी, कार्यवाह शैलजा जोशीजी, आमच्या सांस्कृतिक विभागाच्या संचालनालयाचे विभीषण चौरेजी, दादासाहेब फाळके चित्रनगरीचे प्रशांत साजणीकरजी आणि विविध संस्थांतील उपस्थित सर्व मान्यवर बंधू भगिनी आणि मातांनो, इतक्या 100 किलोमीटर प्रवासानंतर आल्यावर, तसं महाराष्ट्राला लागूनच आहे, तरी परराज्यामध्ये ज्यावेळेला आपल्या मराठी बंधू भगिनींना भेटण्याची संधी मिळते त्यावेळेला एखाद्या नवविवाहित सुनेला माहेरी गेल्याचा आनंद होतो तसा मला आणि आपल्याला दोघांनाही झालेला आहे. आजचा हा दौरा माझा जेव्हा ठरला त्यावेळेला मी प्रयत्न हा केला, आमच्या चौरे साहेबांशी सुद्धा बोललो, विद्यार्थ्यांशी माझा संपर्क या आधी सुद्धा झालेला आहे आणि मग मधला वेळ काढू आपण आणि आपल्या सगळ्या लोकांना भेटू. वाहतुकीच्या अडचणींमुळे थोडं यायला उशीर झाला, पण पुढचा कार्यक्रम सुरू झाला आहे, त्यामुळे मी म्हटलं थोडा वेळ का होईना पण आपल्या सगळ्यांना भेटणं, दर्शन करणं म्हणजे पुन्हा एकदा दीपस्तंभासारखा आपला रस्ता बरोबर चाललाय की नाही याचं मूल्यमापन करण्याची संधी मिळणं असं मी समजतो, म्हणून मी आपल्या सगळ्यांसमोर या ठिकाणी आलेलो आहे. 22-23च्या वर सगळ्या संस्था आपण इथे एकत्र आला. विविध पद्धतीने काम करणारी मंडळी, काही 150 वर्ष, काही वाचनालय, काही ग्रंथालय, काही सांस्कृतिक, काही इन्फॉर्मेशन IoT प्लॅटफॉर्मवर काम करणाऱ्या संस्था आहेत, काही संस्थांना मदत करणाऱ्या संस्था आहेत. आणि म्हणून या सगळ्यांमधला मला जे स्पष्टपणे दिसतंय ते म्हणजे आपल्या मराठीच्या प्रेमाचा, आग्रहाचा वाहता झरा मला आपल्या सगळ्यांच्या चेहऱ्यावरून दिसतो. आणि खरंच आहे ना की आपली मराठी इतकी अवीट आहे, गोड आहे, प्राचीन आहे आणि प्रासंगिक वळण घेत सुद्धा सगळ्यांना सामावून घेणार आहे. आपला हा तेलंगणाचा हा भाग, परिसर हैदराबाद, इथून महाराष्ट्राची सीमा खूप जवळ आहे. आणि हैदराबाद म्हणजे निजामाच्या काळात तर या रचनेची एक वेगळी व्यवस्था होती.
आणि त्यामुळे या भागामध्येच <clears throat> खूप मोठ्या प्रमाणात सामाजिक, सांस्कृतिक, राजकीय चळवळीचं हे केंद्र राहिलेलं आहे. आजही मराठी भाषा, मराठी साहित्य, मराठी संस्कृती, मराठी लिखाण, मराठी कविता, मराठी लोकनाट्य, मराठी लोकसंवाद, मराठी <clears throat> लोककला या सगळ्याचा मूळ शोधताना आपल्याला मराठवाडा हा बऱ्याच अंशी केंद्रबिंदू आहे आपल्याला दिसतं. आणि त्याबरोबर हा निजामाच्या अंतर्गत असलेला त्यावेळेचा भाग हा सुद्धा त्याचं महत्वाचं केंद्र आहे असं आपल्याला दिसतं. मला आश्चर्य वाटलं आणि आनंदही वाटला की आपण विद्याताई ज्या पुस्तकांच्या प्रकाशनाचा महत् प्रयत्न केला त्यामध्ये सेतू माधव पगडी यांच्या साहित्याचं निर्माण, पुनर्निर्माण या ठिकाणी मी पाहिलं. नरहर कुरंदकर यांच्यावरचं पुस्तक मी पाहिलं. मला या ठिकाणी याचा उल्लेख करायचा आहे की मी सांस्कृतिक कार्यमंत्री झाल्यावर माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी विशेष निधी सामान्य प्रशासन विभागाकडून, सांस्कृतिक विभागाकडून नाही, सामान्य प्रशासन विभागाकडून याला विशेष निधी देऊन श्री कुरंदकरजी यांचं स्मारक पुन्हा नव्याने उभं करण्याच्या साठीचा विशेष निधी देऊन विशेष कार्यक्रम सुरू केला आहे. आज या ठिकाणी याची स्पष्टता दिली पाहिजे की 365 दिवस एका वर्षात असतात. आर्थिक वर्ष मार्चला सुरू होतं, पुढच्या मार्चला संपेल, पण या 365 दिवसांमध्ये महाराष्ट्रातील आपली संस्कृती, कला, लोकसाहित्य, लोकवाद्य, लोकनाट्य, शास्त्रीय, उपशास्त्रीय, भावगीत, भक्तिगीत, चर्चासत्र, शिक्षण प्रशिक्षण शिबिर असे 365 दिवसांमध्ये थोडे थोडके नाही, शेकडा दोन शेकडे नाही, 1200 कार्यक्रम आम्ही पूर्ण महाराष्ट्रभर करतो. यावेळेला आम्ही गणेशोत्सवाला राज्य महोत्सवाचा दर्जा घोषित केला आणि अन्य राज्यांमध्ये आणि अन्य देशांमध्ये सुद्धा गणेशोत्सवाचे कार्यक्रम आणि आपली प्रथा परंपरा या संदर्भात अधिक जोमाने कार्यक्रम सुरू केले.
माननीय नरेंद्र मोदींच्या सरकारने मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिला. आता आपलं कर्तव्य आणि कर्तृत्व वाढवण्याची संधी आपल्याला मिळाली. याचं कारण निर्णय नक्की झाला, योग्य झाला, पुढे नेणार आहे, पण सरकारी रचनेमध्ये क्लासिकल लँग्वेज अभिजात भाषेच्या संवर्धन, जतन आणि पुढे नेण्यासाठीच्या असलेल्या कार्यक्रमामध्ये आपल्याला त्यात बसणारे कार्यक्रम आणि योजना कराव्या लागतील. तुम्ही आज माझ्याकडनं अपेक्षा केली, माझं कर्तव्यच आहे, मी मुख्यमंत्री महोदयांशी आपल्या अपेक्षा बोलीन आणि त्यात सकारात्मकच निर्णय करीन, त्यात मागे हटणार नाही. पण याबरोबर हेही सांगेन की आपल्याला एक चर्चासत्र या विषयासाठी करावं लागेल की अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यानंतर त्या अभिजात भाषेच्या जतन, संवर्धन, साहित्य निर्मिती यातल्या योजना कुठल्या आहेत आणि मग त्यातल्या योजनांमध्ये बसणारे प्रस्ताव, कारण शासनाची एक भाषा आहे, एक कार्यपद्धती, एक रचना आहे, त्या रचनेत, त्या भाषेत, त्या नियोजित प्रस्तावात आपला प्रस्ताव गेला पाहिजे. अशा गोष्टींसाठी सुद्धा प्रशिक्षण करावं लागेल. अन्यथा मी कुठल्या अन्य भाषेवर भाष्य करत नाही, पण त्या नियोजित पद्धतीने अन्य भाषा हे आपलं काम पुढे करतात आणि मग त्यांची उपयोगिता त्या प्रशासकीय व्यवस्थेमध्ये जास्ती संयुक्तिक ठरते आणि मग निधीचं वाटप तसं. आणि मग हा सुद्धा हेतू आपल्याला डोळ्यासमोर ठेवून काम करावं लागेल महाराष्ट्रात काय किंवा पूर्ण देशात मराठी भाषा या विषयासाठी. आणि आपल्या इकडची माहिती मला जी मिळाली आहे ती की हैदराबाद मधल्या किंवा तेलंगणामधल्या आपल्या मराठी संस्था या बाबतीमध्ये पारंगत आहेत, हुशार आहेत, चाणाक्ष आहेत असं मला कुठेतरी सांगितलं. आणि त्यामुळे तुम्हीही हे विकसित करा आणि विकसित केल्यावर आम्हालाही सांगा. मराठी नाटकांची एक मोठी परंपरा इथे उल्लेख झाला. प्रयत्न आमचा हा चालू आहे की मराठी नाटकांचे प्रयोग असेही होतातच, पण काही ठरवून देशभरातल्या काही भागांमध्ये मराठी नाटकांच्या प्रयोगाला आवश्यक असेल तर व्यवस्थात्मक पूर्ण मदत करू, पण त्याचे प्रयोग सुद्धा अन्य राज्यामध्ये करू. आपल्याकडेही त्याची योजना आमच्या मनामध्ये आहे, ते आम्ही करू. एक बृहत परिवार आपला, म्हणून या सगळ्या विषयावरचा संपर्क, संवाद आणि आजकाल तसं IT ministry म्हणून माझ्याकडे ते कामच आहे, पण सोशल मीडिया आहेच, तो बाजूला ठेवू, पण आपण एक व्यवस्था ऑन प्लॅटफॉर्म हे निर्माण करणं देशभरातल्या मराठी संस्थांच्या बाबतीमध्ये, याचा एक प्रस्ताव मराठी भाषा विभागाच्या सोबत आपण करतो आहोत. आणि त्या माध्यमातून सुद्धा या संवादाला, या आपल्या कलात्मक नाविन्यपूर्ण आणि साहित्य निर्मितीला एक प्लॅटफॉर्म मिळवून द्यावा, हाही प्रयत्न आपला आहे. मी आपल्याला इथे सल्ला देण्यासाठी आलेलो नाही, फक्त माझी माहिती आणि तुमच्याकडनं माहिती घेणं एवढा मला अभिप्राय त्या कार्यक्रमातला आहे. तरी शेवटचा मुद्दा मी आज सांगेन, मराठी वाचनाची सवय मोडू नका आणि दुसऱ्यांना लावा. आणि मराठी वाचन म्हणजे मी IT minister आहे, मी कुठल्याही सोशल प्लॅटफॉर्मच्या किंवा इंटरनेट बेस कुठल्याही व्यवस्थेचा विरोध करत नाही, गैरसमज नाही, पण तरी व्हॉट्सअपवर वाचलं म्हणजे मराठी तेवढा पुरता नका, ते करा. पण पुस्तक वाचणं, वर्तमानपत्र सुरुवात आणि पुस्तक वाचणं ही स्वतःच्या अंगी सवय आणि आपल्यामुळे पुढच्या पिढीला सवय, याला पर्याय नाही. माझा आग्रह आणि कळकळीची विनंती राहील, मी देशभरातल्या जगभरातल्या लोकांना भेटतोय, काही संस्थांना भेटतोय, पुस्तकांची विक्री कमी झालेली नाही, पुस्तक निर्मिती कमी झालेली नाही, मराठी पुस्तकांची विक्री आणि निर्मिती होते का हा प्रश्न आहे. आणि मराठी माणसाच्या कल्पकतेला, नाविन्यतेला किंवा उद्यमशीलतेला कुठेच कमी नाही. ती एक चळवळ म्हणून आपल्याला चालवायला लागेल आणि तो आपल्या व्यक्तिगत जीवनाचा भाग म्हणून करावा लागेल. मी आता रामोजी स्टुडिओमधून आलो, तिथल्या काही व्यवस्थांची पाहणी करून मुंबईतल्या फिल्म सिटीमध्ये किंवा आमच्या ND स्टुडिओमध्ये यातलं काय करता येईल हे आमची चर्चेचा मुद्दा असताना ठळकपणे मुद्दा लक्षात आला, ज्यातनं शिकलं पाहिजे ते म्हणजे तेलुगू सिनेमा चालतो, कारण तेलुगू बघणारा माझा मित्र मैत्रिणी तेलुगू सिनेमा पाहते, चांगली गोष्ट आहे. मराठी माणसालाही याच पद्धतीने मराठी सिनेमा पाहू, मराठी नाटक पाहू, मराठी सिनेमा पाहण्याची सवय लावू आणि मग त्यातनं मराठी निर्माता अजून दर्जेदार जो करतोय त्याला संधी मिळत राहील, ही व्यवस्था निर्माण करू.
आणि यासाठी थोडी आपल्या भाषेबद्दल आणि भाषेच्या अभिव्यक्तीच्या माध्यमाबद्दलची प्रामाणिकता सुद्धा आणि सकारात्मक कट्टरता सुद्धा आवश्यक आहे. मी सकारात्मक कट्टरता म्हणतो, कारण अन्य भाषेला कमी लेखून माझी भाषा मोठी होईल असा समज ज्यांचा आहे त्यांनी स्वतःला पुन्हा पडताळून पाहावं. आपल्या भाषेतला गोडवा आणि आपल्या भाषेतलं महत्व हे आपल्या आयुष्यात अधोरेखित करणं, दुसऱ्यांपर्यंत पोहोचवावं, हा योग्य मार्ग आहे की नाही हे आपण समजून घ्यावं. आणि म्हणून त्या अर्थाने ही एक मराठी चळवळ जी सुरू झालेली आहे त्याला गती द्या, ऊर्जा द्या आणि त्यातनं आपल्या सगळ्यांच्याच मनात वर्षानुवर्ष इतक्या जुन्या संस्था आहेत तिथे, एक ग्रंथालय 100 वर्ष जुनी संस्था आहे, तुमची 100 वर्ष जुनी संस्था आहे, तिथे 150 वर्ष जुनी संस्था आहे. हा जो आपल्या पूर्वजांनी जे स्वप्न पाहिलंय ते पूर्ण करण्यासाठी सोपा मार्ग हाच आहे. अवघड मार्गाला जायची गरज नाही. मी मराठी वाचेन, अन्यांना वाचून दाखवेन. मी मराठी सिनेमा नाटक पाहीन, मी दुसऱ्यांना त्याच्याबद्दल सांगेन. मी मराठी गाणी ऐकीन, मराठी गाण्याची गोडवा दुसऱ्याला सांगेन. सोपा मार्ग आहे. आणि साहित्य निर्मिती आपल्याकडे इतकी प्रचंड आहे. हे वर्षच मुळी संत ज्ञानेश्वरांच्या जन्मजयंतीचं 750 वर्ष आहे. आणि 750 वर्षापूर्वी, 725 वर्षापूर्वी 16व्या वर्षामध्ये असताना संत ज्ञानेश्वरांनी जगाला ज्ञानेश्वरी दिली. आणि कोणीतरी खरंच म्हटलंय की जगात असा कोण बालक साहित्य निर्माता आहे की ज्याने बालवयामध्ये पर्यावरण, प्राणी मात्र, अध्यात्म, परमात्मा, भक्ती, परोपकार अशा विविध विषयांवर साहित्य निर्माण केलं. म्हटलं तर साहित्य आपल्यासाठी तो ग्रंथच आहे, तर ते संत ज्ञानेश्वर. मग त्यांच्या 750व्या वर्षाच्या जयंतीनिमित्त सरकार म्हणून आम्ही कार्यक्रम तर करणारच आहोत. पण विनंती राहील आपण सगळ्यांनी मिळून याबद्दलचा विचार करा, त्याचं एकत्रित नियोजन करा, त्यात अन्य भाषिकांनाही संत ज्ञानेश्वर समजले पाहिजेत अशी व्यवस्था निर्माण करा. त्याची गोडी समाजाला सर्वदूर, सर्व जाती भाषा भेद सोडून सगळ्यांना संत ज्ञानेश्वर यांच्याबद्दलची गोडी लागली पाहिजे हा प्रयत्न करा. आणि ते करण्यासाठीचा जो पहिला कार्यक्रम तुम्ही कराल तो आज चावरे साहेबांसमोर सांगतो, त्याला पूर्ण मदत सांस्कृतिक कार्य विभाग याच्याकडून.
तुर्तास एवढंच पुरेसं आहे, कारण पुढचा कार्यक्रम लांबेल. खरंच मनापासून बरं वाटलं आपल्या सगळ्यांना भेटून, बघून, ऐकून. आणि मी माझा मूळ पेशा फौजदारी न्यायालयात वकिलीचा असल्यामुळे चेहरे मी वाचू शकतो. त्यामुळे तुमच्या चेहऱ्यावरचा टवटवीतपणा, आनंदीपणा, उत्साह, कल्पकता, उद्यमशीलता आणि साहित्य निर्मितीचा कस मला दिसतोय, तेवढं घेऊन पुन्हा मुंबईला जातो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.